फॉर एक्झाम्पल, आपला पोलीस आपल्या बांधावर आम्ही काल सुरू केलेलं आहे. हे बेसिकली गेवराईचं जेव्हा आम्ही मिटिंग घेत होतो, तिथेच आम्हाला हे लोकांनी एक प्रश्न उपस्थित केला होता. त्यामध्ये आम्ही हे मार्ग काढून दिलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला आजच दिसायला सुरू झालेला आहे की लोकांचे जे प्रश्न आहे, आपण तिथेच पोलीस जाऊन त्याला सॉल्व्ह करते, जेणेकरून ते क्राईम त्यांचा कमी होते, क्राईमला ते डायव्हर्ट होत नाही, त्यांचं पण फ्युचर आणि करिअर, त्यांच्या फॅमिली एक बॅलन्स राहतो. नाही तर क्राईममध्ये गेले तर वेगळा त्यांना भोगावं लागतं. त्यासाठी भरपूर प्रयास आमचे प्रत्येक ठिकाणी चालू आहे आणि हे जनसंवाद त्यासाठीच आहे आणि हे एक कंटिन्युअस प्रोसिजर आहे. आता हा तालुकाचा जो इन्स्ट्रक्शन, जो सूचना आहे, फीडबॅक्स आहे, तो नेक्स्ट महिने परत येऊन त्याच्यावर आपण परत.
दारूबंदीवरून देखील महिलांचे आक्षेप आहेत आणि घर कसं उद्ध्वस्त होतं हे देखील सांगितलं.
दारूबंदीच्या बाबतीत मी जसं जनसंवादमध्ये सांगितलेलं आहे, आपण प्रत्येक हेडमध्ये मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये आमचं जो टोटल नंबर ऑफ कारवाई आहे इलिगल ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीत, 3 पट ऑलरेडी झालेली आहे मागच्या 2 वर्षाची. तर लोकांना कुठल्याही प्रकारच्या कंप्लेंट असेल दारूच्या बाबतीत, कुठल्याही प्रकारच्या इलिगल ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीत, तो SPचा नंबर पब्लिक आहे, QR code दिलेला आहे, परमनंट नंबर्स दिलेला आहे. कधीही तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल आणि त्याच्यावर कारवाई.
सर, एक शेवटचा प्रश्न. शाळा आणि शाळाबाह्य मुलं हे नशेच्या फार आहारी गेले. ज्याला सुलोचन किंवा स्टिक फास्ट हे जे ॲडिसिव्ह मिळतं, याचं एकूण जिल्ह्यात आणि ग्रामीण भागात मोठं प्रस्थ वाढलं आणि हे सर्रास हव्या त्या दुकानी मिळतं, पण पोलीस कारवाई शून्य आहे असं नागरिकांचं आणि माध्यमांचंही म्हणणं आहे. तर त्याबद्दल काय
असं नाही आहे, ते पण प्रत्येक हेडमध्ये तुम्हाला सांगितले, आपण सगळे फॅक्ट्सप्रमाणे विचारलं पाहिजे. मागच्या वर्षाची तुलनामध्ये NDPSची कारवाई पोलिसांची कोटीच्या वर गेलेली आहे ऑलरेडी. आणि जसं की मी सांगितले की आपल्याला लोकांनी आम्हाला कंप्लेंट द्यावं लागेल, माहिती द्यावं लागेल. आणि राहिला गोष्टी कुठल्याही प्रकारच्या व्यसनच्या, ड्रग्सच्या, तर सुरुवात होते आपले परिवार. आपल्याला आपल्या मुलामुलावर, कुटुंबांना, त्यांच्या आईवडिलांना त्यांना बघावं लागेल, त्यांच्या मुलं मुली काय करतात. सुरुवातीपासून त्यांना आम्हाला कंप्लेंट द्यावं लागेल. मुळे ते आपल्या मुलामुलांची काळजी करतात, त्याला दवाखान्याला घेऊन जातात, पोलिसांना सांगत नाही, because पोलिसांमध्ये गेले तर केस होणार. अशा प्रकारची सोच चेंज करून आमच्या पुढे यावं लागेल, जेणेकरून आपण त्यांच्यावर कारवाई केली आणि कारवाई झाली तर नक्की त्यामध्ये सुधारणा होईल. परत सांगतो सगळ्यांना, कुठल्याही प्रकारची इलिगल ॲक्टिव्हिटीज इन्फॉर्मेशन असेल, तुम्ही कधीही आम्हाला सांगा, त्याच्यामध्ये आम्ही भेटू.
सर, क्राईम रेशोचं प्रमाण परळीमध्ये जास्त आहे, तर अशी बैठक परळीमध्ये व्हावी अपेक्षा आहे.
ते पण तुमच्या डेटा, जो तुमचा डेटा आहे तो डेटा चुकीचा आहे. क्राईम रेट प्रमाण तिथे जास्त आहे असं काहीच नाही. क्राईमच्या मी त्यामुळे तुम्हाला स्टॅटिस्टिक्स इथे सांगून दिले की स्टॅटिस्टिक्स काय आहे. तर एक्झॅक्ट स्टॅटिस्टिक्स लोकांना सांगा, अननेसेसरी हे सांगू नका की क्राईम रेट वाढलेला आहे. आमच्याकडे स्टॅटिस्टिक्स आहे, SP ऑफिसवरून तुम्ही स्टॅटिस्टिक्स घेऊ शकता, कोणत्या तालुक्यामध्ये काय क्राईम रेट आहे आणि तुम्ही मागच्या वर्षाची या वर्षाची तुलना दाखवू शकता.
अशी बैठक सर परळीसाठी व्हावी अशी अपेक्षा आहे. Yes, thank you.